मंडलो गंगा रहिवासे रे नाव पापतपने वारे मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्म परिकृते जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तके हो मुकुटेशा विशाल कर्णद्वये
कुंडले मनोहर त्रिपुंड टिळकवारी
अक्षता तेजस्व प्रसन्न मुख
कमळ या प्रसन्न मुख कमल मसगे दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ
हो अतिभव्या सुरेख गंध शोभत आहे जडिले रत्ने मान गौरवे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखे द्या तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित हो शबते ऐरे परशु अंकुशो
मोदके पात्रभरे अमृत नागर सोंड शोभित यावरे मुषक वांतुजे द्या मुषक वांतुजे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवनरत कंठी माळ यत वैशज्वळ तायेत मिरवत असे तेजडा निर्मळ जाई दुई नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कसुरी हो द्या चंदन कसुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ प्रसन्न दिसे दोंद त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर हो वर मेरवे सुगंध नाभी मंडळ सुरेख विद्यकिरीटानंद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
सुकुमार
जानुजंघा पवित्र चरण वर्तवाकार घोटी तातसे सोज्वळ पावले काय वर्णो अंगले गासरळ नक्की चंद्र विरवत असे ज्ञानकी चंद्र विरवत असे ब्रह्मगेती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवचरणी तोडवाके अंदुनांसाची रत्न सेवासनी हो. ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल यरधारा गोसावी दास तुझा. Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अमंगलमूर्ती राजा नमियेला देव मन मन एक चित्ते ऐसा धरुण्या भाव मोरया प्रसिद्ध हा. त्रैलोकी राव पूर्वी तो मन कामना कैवल्य उपवाव देवा विघ्न राजा. नमो गौरात्मजारते ओवाळीन वावी चिंतल्या काजा देवा विघ्न राजा. आओ एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहून येऊने मयूरपुरी. आओ येऊने ब्रह्मादिक हरिहर हारा हे येऊनी नाही जाणे येते डरेला डाव देवा विघ्न राजा. नमो आत्मजारते वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्न राजा. अवचिंतिती फळदायक देवा तुझी गाव होसे रक्षुणी चरणां प्रती भय नाही दयासे रौरव कुंभी पाके भुक्ती मुक्ती तयासे रक्षुणी शरणांगता. विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा. नमो गौर्यात्मजा देयो वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
अहो चिंतिल्या
चिंतामणी पळै चले ते ते चौदारे कष्ट करती एक कामना द्या ते चौ आदिवेद शास्त्रास्त्रे चतुर्मुखी वर्णे ब्रह्मा कामधेनु आमुची देवा विघ्नराजा. नमो आत्मजारते हो वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अवतरुण वृद्ध बाळ महादारी दावता तत्का सिद्ध त्यासे भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दुष्टबाही तो आता त्रैलोकी तुझी देवा कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा. नमो आत्मजारते वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अव मोर्या दास तुझा विप्रकळी उत्तम मानसे नाम तुझे त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वभुकी पूर्ण बाधा ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता देव देवा विघ्नराजा. नमो करात्मजार देव वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
अहो Morya दास तुझा
विप्रकळी उत्तम मानसे
नम तुझे
त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा. नमो आत्मजारते हो वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
आधार चक्र नृत्य मांडिले तोर मांडिले तोर. टाळ श्रुती मृदंग टाळ श्रुती मृदंग वाजते गंभीर. ब्रह्मा विष्णू आणि उभे शंकर उभे शंकर. निर्गुण ब्रह्म कवणा निर्गुण ब्रह्म कवणा नकळेचे पार. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू
निर्गुण
जय देव जय देव.
नृत्य
करिता शेष करी डळमळ करी डळमळ. कूर्म लपविमान कूर्म लपविमान राहे निश्चय. बाहे वराह दाडा उपड समूळ पाहे समूळ. गिरी गिरे बौरे देत गिरी गिरे बौरे देत सप्तही पाताळ. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती हो वाळू भावारती हो वाळू गुण निरूपा.
निर्गुण
जय देव जय देव.
कडकड कड आकाश
तडके दारुण तडके दारुण. गडगड गर गरजे गडगड गर गरजे गरजे गगन. चल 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 पृथ्वी कापे त्रिभुवन कापे त्रिभुवन. दिग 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 नृत्य दिग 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 नृत्य करी गजानन. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. 33 कोटी देव वर्णिता सीमा वर्णिता सीमा. परमानंद पूर्ण परमानंद पूर्ण ब्रह्म परमात्मा. अगणित गुण सागर बाळी चंद्रमा बाळी चंद्रमा. नातुडे सुरवरा नातुडे सुरवरा नकळे महिमा. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव.
ऐसे
तांडव नृत्य झाले अद्भुत झाले अद्भुत. हरिहर ब्रह्मादिक हरिहर ब्रह्मादिक उभे तटस्थ. Morya Gosavi योगी ध्यानस्थ योगी ध्यानस्थ. एकरूप होऊन गेले एकरूप होऊन गेले द्वैता द्वैत. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. झाले पूजा उधळू आरती उधळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करो विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कोसरे करीतो कोसरी.
कैसी पूजा तुझी, कैसी पूजा तुझी नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
उजळले
दीप मनो मानसी, मनो मानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कोसरी, रचली कोसरी. भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गती नकळे लौकिकी, नकळे लौकिकी. किती भोग भोगू, किती भोग भोगू विपरीत ध्याती.
म्हणून
तुझ शरण येतो प्रतिमासे, आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपितो जसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे न कळे मानसे, न कळे मानसे. ऐसा सदोदित, ऐसा सदोदित देखिला भक्तासी. Morya Gosavi म्हणे तुझसे, म्हणे तुझसे. टाकीले वनवासी, टाकीले वनवासी कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केली आरती, केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
माऊली ग माय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माय माय मयुरेश्वर माऊली. भजना आलो भजना आलो नमितो धावते ग पाऊली ग माय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या अपराधांच्या क्षमा करीत माऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली ग माय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो, बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पाऊली ग माय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माय माय मयुरेश्वर माना प्रेम पाना वत्सा परिधावुनी ग माय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माय माय मयुरेश्वर माऊली. पादुनी धरणी धरा पान, पादुनी धरणी केल कृपे सावली ग बाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय माय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे अरो आमुच, सकळ संकटे गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तमुळे गोसावी सद्गुरु. शिव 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 काही न केले सार्थक आपले जन्मोनिया. शिव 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 शिव. द्वादश वर्षे क्रीडा करू, द्वादश वर्षे बाळपणाची गेली वाया हो. शिव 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 काही न केले सार्थक आपले जन्मोनिया. शिव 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 शिव. तरुणपणामध्ये गणना सरली, तरुणपणामध्ये फलित झाली हो. शिव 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 काही न केले सार्थक आपले जन्मोनिया हो. शिव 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 शिव. व्यर्थ आयुष्य गमुनी जास, व्यर्थ आयुष्य सोडून आपली नरकाया हो. शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनिया हो. शिव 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 शिव. यासाठी साधन करी आता, यासाठी धरणीधराचे जोडणी पायो शिव शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनिया हो शिव शिव शिव. मैराबाई माझे करुणा तुला येऊ दे, मैराबाई माझी करुणा तुला येऊ दे. हेरे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा, हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा. तुझी नविदा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदान, वेद आणि पुराण कैसे वेदान. योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या नकळ्या माव यांचे नकळ्या माव. विघ्नारा ऐसे करे धनिरा देवा, धनिरा देवा तरी धनिरा देवा. माझ्या मोर्या मोरे बाप्पा करा त्रिचराय पवनाथच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या राय. पायघड्या तुझी ठेवून या जगी जातासे मंदिरी चाल रे मोरया सिद्धिपुरीच्या. हृदय मंदिरे कैसा घातला असे मंच तवास म्हणजे जुगन साजिरा चाल रे मोरया सिद्धिबुद्धीच्या. नारद आणि तुंबर गायन गातात या पार संगीत सुसरा चाल रे मोरया सिद्धिबुद्धीच्या. श्रीदेव चिंतामणी तुमदे आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे मोरया सिद्धिबुद्धीच्या. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐस्या कोण्या कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिधला कृपावंत काशी राजास तांबूळ विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करेवाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो जो. पाळणा बांधिला जडिता हालकया सोन्याचा चांदवा बांध मोत्याचा बालक साचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वत सखया गीत गाती नाना परीत्या आळवेती सुस्वरत्या गाती जो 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 जो. निद्रा लागली गडपाळा मोशक दैत्या आला चरणे ताडिला विशाळ दैत्या मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मार नर <clears throat> Parvati loan तरी जो जो ऐसा पाळणा गाई नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया नजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पुढा ब्रह्मस्व शब्द आकाशी राहिला वायू निश्चय तिचे टाके लाकत्व अपे सुळ्या दुगत धरणीचा अहंकार तोही झाला निर्विका मन झाली निरंजन देवेला. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशापुर ढुंडी मोरया ब्रह्मानंद निद्राही माया तन्मय काया माझ्या मोरया मोरया पावसखया माझ्या मोरया. अहो मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर. अहो चिंतामणी महाराज नारायण चिंतामणी महाराज धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज चिंतामणी धरणीधर महाराज मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या भजन आता करतो नमन देवाप्रसाद ताटीचा वेडा आपल्या शुभते कणे सेवावे अम्मादास अज्ञदेवी धरिनामदिना रक्षित रक्षित पावना रक्षित पावना. जय जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजा जय गजानन जय गजानन मंगलमूर्ती. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. चिंतामणी महाराज की. मंगलमूर्ती मोरया.